तिळगुळाची पोळी म्हटलं की मस्त खमंग आणि खुसखुशीत आणि त्याचबरोबर कडेपर्यंत सारण गेलेलं असेल तर सगळ्यांना आवडते, पण ते सगळ्यांना जमत नाही. काही मोजक्या टिप्स वापरून जर तुम्ही पोळी करताल तर या पद्धतीची पोळी तुमची नक्कीच बनणार आहे. या संक्रांतीसाठी नक्की बनवा मस्त तिळगुळाची पोळी. नमस्कार, Savita's kitchen marathi मध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. चला तर मग खमंग खुसखुशीत कडेपर्यंत मस्त सारण गेलेली तिळगुळाची पोळी कशी करायची ते पाहूया. तर या इथे मी दोन कप तीळ घेतलेले आहे, स्वच्छ निवडून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर दोन कप इथे मी गूळ घेतलेला आहे, चिरून घेतलेला गूळ घेतलेले आहे. तर आता कढईमध्ये आपल्याला तीळ टाकून छान असं व्यवस्थित तडतडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाही हे लक्षात ठेवा. या पद्धतीने तीळ जेव्हा तडतडू लागतात तेव्हा आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. तर पोळीसाठी इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये साधारण एक पाव चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे मी पाव कप तेल घेतलेलं आहे, थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. छान व्यवस्थित पिठाला लावून घ्यायचं आहे. तर तेल जे आहे रूम टेम्परेचरवरचंच घेतलेलं आहे, कुठल्याही प्रकारचं गरम वगैरे केलेलं नाही. पोळीला छान खुसखुशीतपणा येण्यासाठी तेल अवश्य टाका आणि त्याचबरोबर छान मूठ वळेपर्यंत आपल्याला हे साठा यामध्ये टाकून घ्यायचा आहे. या पद्धतीचं मूठ पिठाची वळली गेली की आपण समजायचं की यामध्ये टाकलेलं तेलाचं मोहन जे आहे अगदी परफेक्ट आहे. या ठिकाणी हे पीठ तिंबून घेण्यासाठी इथे मी एक कपभर दूध घेतलेलं आहे. थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये टाकून छान व्यवस्थित पीठ तिंबून घ्यायचं आहे. दुधाचा आणि पाण्याचा वापर करून इथे मी पीठ तिंबून घेणार आहे. तर तुम्ही नुसत्या दुधाचा किंवा नुसत्या पाण्याचा वापर करून सुद्धा पीठ तिंबून घेऊ शकता. थोडंसं दूध टाकल्यामुळे पोळीला छान खमंगपणा येते आणि त्याचबरोबर खुसखुशीतपणा सुद्धा येतो. या ठिकाणी आणखीन अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. तर थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे. हे पीठ जे आहे जास्तीचं घट्ट तिंबायचं नाही किंवा जास्तीचं पातळ तिंबायचं नाही. चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं आपल्याला घट्ट तिंबायचं आहे, पुरीच्या पिठापेक्षा थोडंसं पातळ. तर जर जास्त घट्ट तिंबताल तर सारण जे आहे कडेपर्यंत जाणार नाही. पीठ जे आहे पातळ तिंबून घेताल तर पोळी जी आहे खुसखुशीत होणार नाही. तर या ठिकाणी मी इथे पाव कप इतकं पाणी आणखीन वापरलेलं आहे. टोटल एक कप दूध आणि पाव कप पाणी वापरलेलं आहे. आता हे पीठ साधारण दहा मिनिटांसाठी झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण तिळाचं सारण तयार करून घेऊया. तर इथे मिक्सरमधून आपल्याला जमेल तेवढं बारीक या पद्धतीने हे तिळाचं पीठ काढून घ्यायचं आहे. तर सगळे तीळ याच पद्धतीने मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे. आता मिक्सरमधून फिरून घेतलेल्या तिळाच्या पिठामध्ये थोडं थोडं गूळ टाकून सगळं छान व्यवस्थित आणखीन एकदा फिरवून घ्यायचं आहे.
गुळाचे कुठल्याही प्रकारचे जाडसर कण राहू देऊ नका. छान व्यवस्थित हे मिश्रण एकसारखं झालं पाहिजे या पद्धतीने. जर गुळाचे कण असतील तर पोळी करते वेळेस फाटू शकते आणि व्यवस्थित ते कडेपर्यंत जाणार नाही आणि पोळी जी आहे फुटू शकते. या पद्धतीचं सारण तयार झाल्यानंतर आपल्याला अगदी थोडं पाणी या सारणाला लावून घ्यायचं आहे. कोरडं सारण कधीच भरायचं नाही पोळीमध्ये. कोरडं सारण जर तुम्ही भरताल तर पोळी लाटते वेळेस सारण कडेपर्यंत जाणार नाही. शक्यतो या पद्धतीने थोडंसं पाण्याचा हात लावून हे जे सारण आहे व्यवस्थित तिंबून घ्यायचं, म्हणजे एकसारखं पिठाप्रमाणे हे तयार होते, तुम्ही बघू शकता. तर अगदी थोडा पाण्याचा वापर करायचा. तर एवढ्या सारणासाठी मी साधारण एक चार ते पाच चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे. अगदी जास्त एकदाच टाकायचं नाही, हे सुद्धा लक्षात ठेवा. तर ज्या पद्धतीचं पीठ आहे त्याच पद्धतीचं आतमधलं सारण सुद्धा तयार करून घ्यायचं. म्हणजे जेव्हा आपण पोळी लाटून घेतो एकसारखं सारण व्यवस्थित पसरले जाते. तर या ठिकाणी या सारणाचे आपल्याला या पद्धतीने उंडे तयार करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पोळी पटापट करता येईल. तर या पद्धतीचे मी इथे उंडे तयार करून घेतलेले आहे. साधारण अकरा उंडे इथे तयार झालेले आहे. तर तुम्ही तेल लावून हे पोळी करू शकता किंवा थोडंसं पाहून सुद्धा तुम्ही हे पोळी लाटून घेऊ शकता. ज्या पद्धतीने आपण सारणाचे उंडे करून घेतलेले आहे त्याच पद्धतीने पिठाचे उंडे सुद्धा तयार करून घ्यायचं. तुम्हाला जर सारण जास्तीचं भरलेलं आवडत असेल तर हे पिठाचा उंडा थोडंसं कमी घ्यायचा. आणि इथे पिठाचे उंडे आणि सारणाचे उंडे तयार झालेले आहेत. आता पोळी लाटून घेऊया. लाटून घेण्यासाठी इथे मी गव्हाचं कोरडं पीठ घेतलेलं आहे आणि तयार करून घेतलेलं पिठाचा उंडा या कोरड्या पिठामध्ये थोडंसं घोळून घ्यायचं आणि व्यवस्थित हाताने पुरीप्रमाणे छोटूसं तयार करून घ्यायचं. आणि तयार करून घेतलेलं सारणाचं जे उंडा आहे या पिठामध्ये ठेवून घ्यायचं आणि व्यवस्थित याच्या कडा वरच्या साईडला ओढून घ्यायचं आणि एक ठिकाणी करून घ्यायचं. तुम्हाला जर वाटत असेल पीठ एक्स्ट्रा वाटत असेल तर वरचं जे पीठ आहे तुम्ही काढून घेऊ शकता. तर हे उंडा व्यवस्थित दाबून घ्यायचं जेणेकरून यामधलं सारण बाहेर येणार नाही. आणि पोळपाटावर ठेवून हाताने अशा पद्धतीने सारणमधलं पसरून घ्यायचं बोटाने, म्हणजे सगळं सारण व्यवस्थित पसरल्या जाते. थोडं कोरडं पीठ यावर टाकून घ्यायचं आणि याच्या कडा व्यवस्थित लाटून आपल्याला पोळी तयार करून घ्यायचं आहे. तर पोळी लाटून घेत्या वेळेस याच्या कडा लाटायच्या म्हणजे सारण व्यवस्थित कडेपर्यंत जातो. मध्यभागी जास्तीचं लाटायचं नाही, अगदी कडा लाटत आपल्याला हे पोळी मोठी तयार करून घ्यायचं आहे. तर जर पोळी व्यवस्थित फिरवत नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही कोरडं पीठ थोडंसं टाकून घेऊ शकता, जास्तीचं पिठाचा सुद्धा वापर करायचा नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता या पद्धतीने सारण जेव्हा थोडंसं बाहेर दिसू लागतो त्यावेळेस आपली पोळी जी आहे तयार झाली असं समजायचं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी कडेपर्यंत हे सारण गेलेलं आहे. आता हे पोळी बाजूला ठेवूया. तर याच पद्धतीने दोन उंड्याची सुद्धा पोळी करतात. तर आपण घेतलेला पिठाचा उंडा त्याचे दोन भाग करायचे या पद्धतीने. त्यानंतर छोट्या पुरीप्रमाणे हाताने पसर करून घ्यायचं आणि थोडंसं कोरडं पीठ यावर टाकून आपल्याला यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. सारण भरते वेळेस दोन्ही पाती एका ठिकाणी करून घ्यायचं आणि त्याच्या कडा व्यवस्थित एका ठिकाणी करून घ्यायचं या पद्धतीने. आणि या पद्धतीने एका ठिकाणी पीठ जेव्हा करून घेतो किंवा उंडे एका ठिकाणी करून घेतो त्यावेळेस अगदी व्यवस्थित करून घ्यायचं, जेणेकरून यामधलं सारण बाहेर येणार नाही. त्यानंतर हाताने पसरून घ्यायचं आणि व्यवस्थित पोळी लाटून घ्यायचं आहे. तर पोळी लाटते वेळेस अगदी काळजीपूर्वक लाटायची, म्हणजे छान फुगते. तर या ठिकाणी पहिल्यांदा आपण ज्या पद्धतीने पोळी लाटून घेतलेली आहे त्याच पद्धतीने हे पोळीसुद्धा लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून घेते वेळेस जर खालच्या साईडला पीठ जास्त वाटत असेल तर कोरडं पीठ आपल्याला काढून टाकायचं आहे, जेणेकरून भाजते वेळेस ते तव्यावर चिकटणार नाही. आता तुम्हाला जर सारण जास्तीचं भरून करायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. तर पिठाचा उंडा कमी घ्यायचा आणि सारण जास्तीचं घ्यायचं. ज्या पद्धतीने आपण सुरुवातीला पोळी तयार करून घेतलेली त्याच पद्धतीने हे पोळीसुद्धा तयार करून घ्यायचं. पण हे पोळी तयार करून घेते वेळेस अगदी काळजीपूर्वक करायचं आहे, कारण आपण सारण जास्त भरलेलं आहे, यासाठी व्यवस्थित याच्या कडा आपल्याला चिटकून घ्यायचं आहे आणि लाटते वेळेस सुद्धा अगदी पातळ अशी पोळी लाटायची नाही, थोडीशी जाडसरच ठेवायची. तर या ठिकाणी लक्षात ठेवा, लाटते वेळेस याच्या कडाच लाटायचा आहे, मध्यभागी लाटायचं नाही. तर तुम्ही बघू शकता जास्त सारण भरलेली सुद्धा पोळी मस्त अशी तयार झालेली आहे. या ठिकाणी तीन पोळ्या तयार झालेल्या आहेत. आता भाजून घेऊया. तवा आधीच गरम करायला ठेवलेला होतो, छान गरम झालेला आहे. थोडंसं तेल यावर टाकून घेतलेलं आहे. तयार करून घेतलेली पोळी यावर टाकून घ्यायचं आहे. या पद्धतीने वरच्या साईडला हलकेसे बुडबुडे दिसू लागलं की आपल्याला पोळी पलटून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला गॅसचा फ्लेम मध्यम ठेवायचा आहे. त्यानंतर पोळी पलटून घेतल्यानंतर सुद्धा गॅस मोठा करायचा नाही, गॅसचा फ्लेम मध्यमच ठेवायचा आहे. तर या ठिकाणी थोडंसं आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्याचबरोबर थोडंसं अशा पद्धतीने उचलून पाहायचं, भाजल्यासारखं वाटू लागलं की पलटून घ्यायचं. या ठिकाणी आपल्याला गॅसचा फ्लेम थोडा मोठा करायचा आहे आणि परत आपल्याला थोडंसं तेलाचा किंवा तुपाचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपली पोळी जी आहे छान फुगते. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी आपली पोळी फुगल्या गेलेली आहे, म्हणजे आपलं जे सारण आहे छान कडेपर्यंत गेलेलं आहे. मस्त या पद्धतीने खरपूस अशी पोळी तुम्ही भाजून घेऊ शकता. तुम्हाला जर खरपूस अशी पोळी भाजलेली आवडत नसेल तर गव्हाळ कलरची सुद्धा तुम्ही भाजून घेऊ शकता. सुरुवातीप्रमाणेच आपल्याला परत या तव्यावर पोळी टाकून घ्यायचं आहे. हलकेसे या पोळीला वरच्या साईडला बुडबुडे दिसू लागलं की पलटून घ्यायचं. त्यानंतर थोडंसं तेल टाकून दोन्ही साईडला छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येक पोळी जी आहे आपली छान फुगत आहे, जेणेकरून आपलं सारण जे आहे व्यवस्थित कडेपर्यंत जात आहे. मोठ्या गॅसवर कधीच पोळी भाजायची नाही. या पद्धतीने जेव्हा आपण लास्टला पलटून घेतो पोळी त्यावेळेसच आपल्याला गॅसचा फ्लेम मोठा करायचा आहे.
तर या ठिकाणी पिठाचा उंडा तिंबून घेते वेळेस अगदी घट्ट तिंबायचं नाही किंवा पातळही तिंबायचं नाही आणि त्याचबरोबर मधलं सारण जे आहे थोडंसं पाणी लावून त्याचं छान व्यवस्थित असं पिठाचा उंड्याप्रमाणे तयार करून घ्यायचं आणि त्याचबरोबर लाटते वेळेस अगदी कडेने लाटायचं. तयार करून घेतलेली पोळी या पद्धतीने एखाद्या जाळीवर टाकून घ्यायची किंवा कॉटनच्या कापडावर टाकून थंड झाल्यानंतर मग एकावर एक रचून ठेवायचं, म्हणजे पोळी छान खुसखुशीत तयार होते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आणि यामधले सांगितलेले टिप्स आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि त्यासोबत चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊ.